मिकाल तुन समझ लगी। तुन में ले ले। खरतर मी काल मला माध्यमांच्या माध्यमातून आपल्या समजलं की ज्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून काही बातम्या दाखवल्या गेल्या की लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये योजनेबाबतीमध्ये आम्ही नाराज आहोत खरं तर कालची बातमी कदाचित मी मला आपल्या सांगायला हरकत नाही की इंदापूर पंचायत समितीमध्ये कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमासाठी अनेक सरपंच अनेक तिथं नागरिक उपस्थित होते आणि उपस्थित असताना मी एवढंच त्यांना म्हटलं होतं की निधीच्या बाबतीमध्ये लाडकी बहिणी नवीन योजना आणि त्यामुळे थोडी पूर्वी अडचण होत होती परंतु येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये सगळी गाडी रळवर आलेली हा मी फक्त आता गाडी रुळव आलेले ह्या योजनेमुळे थोडं हे होती याचा अर्थ त्या योजनेला कुठला माझा विरोध नाही किंवा विरोध असायचे कारण पण नाही मोठी योजनाच आम्ही आणलेली आमच्या माहिती सरकारने योजना आणलेली आमच्या लाडक्या बहिणींसाठी योजना आणलेली आहे परंतु तो कालच्या त्या बातमीचा थोडा चुकीचा अर्थ व्यपायर केला गेला आणि आपल्याला जर पाहायचा असेल तर कालची ती माझ्याकडे तो व्हिडिओ पण मी ज्या लावतो तो व्हिडिओ पण माझ्याकडे गाडी रळवर येतो दोन तीन महिन्या पाठीमागे अडचणी थोड्या येत होत नवीन योजना असल्यामुळे अडचणी येत होत्या पण आता गाडी आलेली याचा अर्थ माझ्या त्या लाडक्या बहिणी योजनेला विरोध असायचं विरोध असणं किंवा हे असणं बनणं हे चुकीचं होतं ही योजनाच आम्ही आणलेली त्यामुळे मला आपल्या माध्यमातून या राज्यातील आमच्या सगळ्या महिला भगिनींना सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून सर्व सामान्य माणसाला सांगायचं की ही योजना खूप चांगली योजना आहे आणि या योजनेला आमचं राज्य सरकार कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडून दिला जा, कमी पडणार नाही आणि भविष्यामध्ये ज्याप्रमाणे मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मनात अनेक आमच्या महिला भगिनीविषयी पुढच्या अनेक गोष्टीत त्या बाबतीमध्ये ते तिघं पण त्या बाबतीमध्ये काही पुढे घोषणा करतील परंतु निश्चित प्रकारे कालची बातमीच्या बाबतीमध्ये थोडं चुकीचा विपारस केला यामुळे हा खुलासा करण्यासाठी मी आज माध्यमासमोर मा आलेलो आहोत आता हे गोष्ट आपण म्हणण्यापेक्षा ताण म्हणता येत नाही त्याला की आता अचानक एखादी कुठली नवीन योजना शेतकऱ्यांची वीजमाफी असू द्या लाडकी बहीण असू द्या अचानक पैसे त्यामुळे जास्त पैसे लागल्यामुळे इतर योजना थोडा उशीर होतोय परंतु याचा अर्थ ताण वगैरे सरकारला ताण असं आपल्याला म्हणता येत नाही परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो की मला फक्त आज मी तुमच्यासमोर जो उभा आहे तो विनाकारण माझ्या काही गोष्टीचा माझ्या बोलण्याचा अर्थ असा ग्रामीण भागामध्ये आपण निधी वगैरे सुटी सरपंच उपसरपंच येत असतात थोडं आमची अडचण आहे हा निधी लवकर आला नाही मग त्यांना थोडं आपण एक समजावणीच्या भाषेत तुम्ही काळजी करू नका थोडा ताण होता परंतु हळूहळू आपली परिस्थिती सुधारते आणि ह्या बाबतीमध्ये असा हा माझा खुलासा होता पण याचा जर चुकीचा अर्थ निश्चित प्रकारे थोडा काल घेतला गेला आणि हे तुमच्यासमोर खुलासा करण्यासाठी आज मी हा खुलासा करतोय महसूल वाढ मद्य विक्री परवाने जे ते देण्यात येणार आहे अशी सुद्धा चर्चा सुरू आहे एकीकडे एक निधीचा ताण कमी व्हावा म्हणून आता दारू विक्री करणार आहे का सरकार नाही नाही या बाबतीमध्ये मग अशी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील शेवटी हे महायुतीचं सरकार आहे सर्वसामान्य माणसाचं सर्वसामान्य माणसांनी निवडून दिलेले सरकार आहे त्यामुळे सर्वसामान्य माणसाचा विचार करूनच हे आमचे तीन नेते निर्णय घेतील काल प्रवीण गायकवाड यांच्यावरती अक्कलकोटमध्ये हल्ला झाला जो दीपक काटे यांच्या हल्ला घडवून आला तो शिवधर्म फाउंडे शिवधर्म या संघटनेचा अध्यक्ष पण आहे आणि मूळचा इंदापूरचा अशी माहिती म्हणते हे ते इंदापूरचे आहेत गाव त्यांचं इंदापूर आहे त्या बाबतीमध्ये आपलं आपण म्हणतात ते काही चुकीचं नाहीये हिंदी में जानना चाहते हैं जिस तरीके से कल आपने स्टेटमेंट दिया उसको लेकर के काफी चर्चा हो रही थी कि बहन योजना के चलते क्या आपके डिपार्टमेंट को अन्य मंत्रियों कह हमारे डिपार्टमेंट को निधि का कोई ये कम हम नहीं हमने ये खुलासा किया था भाषण में मैंने ये बोला था कि थोड़ा अभी लाड़की बहन की योजना नहीं है इसके वास्ते निधि निधि तो है उसके प्रॉब्लम तो नहीं है लेकिन जो निधि जो वाटअप रहता है जो उसका जो स्पीड है थोड़ा स्लो है लेकिन दो तीन महीने में वो फिर पहले पहले जैसे आ जाएगा आपके मंत्री छगन भूजबल जी ने भी बहन की जो नहीं नहीं तो लाड़की तो बहन नहीं नहीं डायवर्ट नहीं हो रहा है लाड़की बहन योजना तो बहुत अच्छी है उनके वास्ते तो हम अभी आपके सामने इधर बहन के लाड़की बहन के वास्ते इधर आपके सामने अभी खड़े है हम ये छगन भूजबल साहब का कहना अभी है इसकी ये नया योजना थी इसके वास्ते थोड़ा थोड़ा अभी जो फंड में थोड़ा खर्चा ज्यादा अचानक खर्चा आया तो वास्ते वास्ते अभी दो तीन महीने में सब ठीक हो जाएगा रोहित पवार कह रहे हैं कि लोकल बॉडी इलेक्शन तक है उसके बाद बंद कर देंगे। नहीं ऐसा बंद नहीं होगा वो अभी तो उनका कहना उनके पास है हमारा कहना शासन का कहना है म्हणजे हो का हल्ला करणं कुणावर असू द्या हल्ला करणं चुकीचा शेवटी लोकशाही मार्गाने प्रत्येकाला न्याय प्रत्येकाला हक्क मागणं हे गरजेचं आहे आणि राष्ट्रवादी पक्ष अजितदादा पवारसाहेब असू द्या आम्ही सगळे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारे आम्ही सगळे आमच्या नेत्यांची आम्हाला सर्वांना शिकवण आहे त्यामुळे हा आमचा हा वारसा आम्ही कधीही आम्ही आमचा पक्ष सोडणार नाही चला धन्यवाद